हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आमचा दिवससुद्धा खूप छान होता. आज साहेबांनी मंदिरामध्ये देवांची पूजा करायचं ठरवलं होतं. खूप दिवसानंतर पूजा करतायत, त्यांना आवडतं पूजा करायला. तर चला आता आजचं जे काही रुटीन आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. परी पण उठलेली आहे, ती पण ब्रश करते.
Good morning.
आणि रात्रीची थोडीफार काही भांडी राहिली होती. मी काही रात्री भांडीच घासली नाही, कारण थोडंसं डोकं दुखत होतं माझं आणि त्यामुळे मग मी भांडी थोडीशीच होती ती तशीच ठेवून दिली होती. आणि आता मी ती भांडी घासून घेते. ही सुकलेली भांडी पण लावायची आहेत मांडणीला. आणि त्याच्यानंतर चहा पण ठेवायचा होता. चहा ठेवला आता मी. चहा पण उकळतो आहे आणि चहा पितो आम्ही. तुम्ही पण या चहा प्यायला.
तर आत्ताच मी फ्रेश झाले आणि आता स्वयंपाक करायचा आहे. बघूया आता स्वयंपाकामध्ये मी काय बनवते. केस वॉश करायचे होते, खूप दिवस झाले केस वॉशच केले नव्हते आणि केस खूप ऑइली ऑइली झाले होते, त्याच्यामुळे मी पहिले वॉश केले आणि आता मस्तपैकी मी स्वयंपाकाला लागणार आहे. बघूया आता काय बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला तर मग.
खूप दिवस झालं इडली बनवण्याचा प्लॅन चालू होता, पण घरचे तांदूळ संपलेले, जे राशनचे तांदूळ असतात ना ते आम्ही घरून घेऊन येतो आणि ते संपले होते, त्याच्यामुळे मी काही इडलीच बनवलेली नव्हती. तर राशनचे तांदूळ घरचे हे घेऊन आलेले आहेत. आता गेले होते यात्रेला त्यावेळेस आणलेले आहेत. आणि आता म्हटलं चला परीला पण सुट्टी लागलेली आहे, मुलांना सुट्टी लागली तर इडलीचा बेत होऊन जाऊ द्या. खरं तर आप्पे खूप आवडतात मला, पण आप्पे पात्र माझ्याकडे नाही आहे. आता ते लवकरच मी घेईल, त्यावेळेस तुमच्याशी नक्की शेअर करेल मी. आता सध्या तर इडलीवरच भागवायचं काम चालू आहे. इडली पण घरात सगळ्यांना खूप आवडते, त्यामुळे सकाळी सकाळी पहिल्यांदा मी म्हटलं चला आता इडलीचं पहिलं भिजायला घालूया, कारण तांदूळ डाळ भिजायला घातली की दिवसभरामध्ये छानपैकी ते भिजतं आणि सायंकाळच्या वेळेला ते पुन्हा म्हणजे संध्याकाळी झोपण्याच्या वेळेला ते वाटून ठेवलं ना मिक्सरमध्ये की रात्रभर छानपैकी फर्मेंट होतं पीठ आणि मस्त इडली होतात. त्यासाठी राशनचा तांदूळ मी 3 फुलपात्रे घेतलेले आहेत आणि एक फुलपात्र मी उडीद डाळ वापरणार आहे, म्हणजे व्यवस्थित छान इडली होते. हेच माझं प्रमाण आहे आणि दरवेळेस मी असंच करते. तर आता मी गॅलरीमध्ये बसूनच हे तांदूळ वगैरे साफ करत होते. सकाळच्या वेळेला छान वाटतं गॅलरीमध्ये बसायला, कारण हवा वगैरे येते आणि मस्त वाटतं. आणि अजून मी काही केसाचा टॉवेल काढला नाही, केस ओले होते त्याच्यामुळे तसंच ठेवलेलं आहे. थोडंसं विचित्र वाटत असेल पण समजून घ्या. आणि गावाकडून लसूण वगैरे आणलेला होता. सगळंच कांदे लसूण घरामध्ये व्यवस्थित छान शिल्लक असले ना की स्वयंपाक करायला पण मूड येतो आणि सगळ्या गोष्टी असल्या की चांगलं पण वाटतं, घर भरल्यासारखं वाटतं. तर आता तांदूळ आणि डाळ मी बरोबर व्यवस्थित छान प्रमाणामध्ये घेणार आहे, कारण परफेक्ट अचूक प्रमाण घेतलं ना की इडली अजिबात बिघडत नाही, एकदम स्पंजी इडली होते आणि प्रत्येक वेळी माझी इडली ना खूप छान होते. आणि मी डाळी झालं, तांदूळ झालं, म्हणजे जे आम्ही तांदूळ वापरतो खाण्यासाठी सगळं आम्ही डीमार्टमधून भरतो. मी इथून कोणताही किराणा माल आणत नाही. मला इथल्या डाळी किंवा बाकीचा काही किराणा माल आहे ना तो अजिबात आवडत नाही, कारण ना टिकतच नाही जास्त दिवस. शेंगदाणे वगैरे आणले ना की लगेच भुरा लागतो किंवा अळी होते. डाळींना पण तसंच होतं. मी ना ऑब्झर्व केलेलं आहे, इथल्या जे होलसेल दुकानं आहेत ना इथं जवळ आमच्या इथे, तिथून आणलं ना की ते तसंच होतं खराब आणि मग फेकून द्यावं लागतं. एवढं आपण म्हणजे महागाचे साहित्य आपण आणतो आणि मग ते टाकून द्यायचं मला तरी नको वाटतं. म्हणून मग मी थोडंसं लांब पडतं जरा डीमार्ट, अर्ध्या तासाच्या अंतरावरती, पण डीमार्टमधूनच मी साहित्य वगैरे घेऊन येते आणि जास्त दिवस जातं मला डीमार्टचं साहित्य. काही जणांना वाटतं की डीमार्टमध्ये खूप खर्च होतो, पण खरं सांगू का, जेवढं आपण घरातून चिठी बनवून नेऊ ना किंवा मोबाईलमध्ये जेवढं आपण टाईप करून घेऊन जाऊ ना तेवढ्याच वस्तू जर आणल्या ना तर काहीही खर्च होत नाही, एक्स्ट्राचा खर्च होत नाही. फक्त आपल्या मनावरती, आपल्या हातावरती आपण कंट्रोल ठेवला ना की अजिबात वस्तू येत नाहीत. आणि मी माझा माझ्यावरती कंट्रोल आहे, कारण मी जास्त वस्तू भरतच नाही. मला आता सवय लागलेली आहे डीमार्टमधून किराणा माल भरायची. महिन्याला कितीचा लागतो, किती साहित्य लागतं ह्याचं मला परफेक्ट प्रमाण सापडलेलं आहे, त्याच्यामुळे काहीच टेन्शन वाटत नाही. मग डीमार्टमधूनच आम्ही भरतो. तर आता छानपैकी तांदूळ आणि डाळ मी धुवून घेते आहे, कारण राशनच्या तांदळाला जरा जास्त असं पावडर वगैरे लावलेली असते किंवा काही धूळ वगैरे असते, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची किंवा काही कच वगैरे असेल तर ती निघून जाते, म्हणून मग स्वच्छ धुवून नंतरच भिजत घालायचं. तर दोन्हीही डाळ आणि तांदूळ व्यवस्थित छान भिजवून ठेवते आता मी. आणि त्याच्यानंतर मला बरीच कामं आहेत घरामध्ये आज, आणि आज मी हा व्हिडिओ शूट करते आहे, कारण काय होतं ना, आपण घरामध्ये काय करतो आणि कसं असतं, घरात आपल्या किती व्यक्ती आहेत किंवा घरामध्ये आपल्या काय काम आहे किंवा आपण काय काम करतो आहे हे दिसत नाही की आपण किती काय काम करत असतो.
तिला कळतं.
घरामध्ये किती कामं असतात बायकांना हे बाकीच्यांना दिसत नाही. बाकीचे फक्त एवढंच म्हणतात की घरात बसून काय करते, पण सगळ्यात जास्त काम गृहिणींना असतं. घरामधलं सगळं आवरायचं सोपं नाही आहे, घर हँडल करायचं सोपं नाही आहे, घरामधल्या सगळ्या गोष्टी हँडल करणं सोपं नसतं आणि हे काम फक्त आणि फक्त लेडीजच करू शकते. घरामध्ये लेडीज नसेल तर त्या घराला अजिबात घरपण नसतं. आणि घरामध्ये कोणतीच गोष्ट अशी व्यवस्थित आता तुम्हीच असं ऑब्झर्व केलं असेल तुमच्या घरी असताना की आपण एक दिवस जरी घरी नसलो, गावी गेलो तर आपल्या घराची काय हालत होते. एक दिवस जरी घरामध्ये नसलं तरी आपलं घर इकडे तिकडे खूप अस्ताव्यस्त होतं. आपल्याला जसं हवं आहे तसं अजिबात घर आपलं टापटीप दिसत नाही आणि म्हणजे एकदम पसारा झाल्यासारखं वाटतं आणि चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे मग खूप खूप सारी अशी बारीक सारीक कामं असतात. त्याच्यामुळे ना गृहिणींना बोलणं मला वाटतं हे चुकीचं आहे की तू घरात बसून काय करते. खूप सारी कामं असतात, खूप सारी. तुम्ही ना कित्येक जणींचे व्लॉग बघा, माझाच नाही तर खूप जणींचे व्लॉग आहेत. तुम्ही त्याच्यावरून नोटीस केलंच असेल की किती सारी कामं असतात घरामध्ये, छोटी मोठी कितीही केलं ना तरी घरासाठी कमीच आहे. आणि असंच दिवसभर काम चालू असतं. त्याच्यामुळे म्हटलं की चला आज आपण पण आपला व्हिडिओ शूट करावा, म्हणून आज मोबाईल पण घरी होता आणि म्हणून म्हटलं चला जेवढं काय आपल्याला शूट करता येते तेवढं आपण शूट करायचं, जेवढं आपल्याला जमतं तेवढं आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. केस पण आता मी म्हणजे थोडंसं पाणी सुकलेलं होतं, टॉवेल वगैरे काढला मी आणि केस आता असे सुकू देणार आहे. आणि खरं सांगू का, आमच्या सोसायटीमध्ये जरा पाणी जातं आहे. आता उन्हाळा स्टार्ट झाला आहे, उन्हाळा स्टार्ट झाला की पाणी जायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे मग पाणी भरून ठेवलेलं होतं, पण पातेलं एक भरून ठेवायचं राहिलं होतं, त्याच्यामुळे ते ठेवलं भरून. यांना सांगितलं मी तुम्ही ठेवा भरून. माझा स्वयंपाक थोडासा चालू होता त्याच्यामुळे. तर आता मी चवळी बनवायला घेतलेली आहे आणि खूप दिवस झालं चवळीची भाजी बनवलीच नव्हती. मग म्हटलं चला चवळीची भाजी आज बनवूया. त्यासाठी मी कुकरला चवळी शिजवायला लावणार आहे. आदल्या दिवशी मला भिजायला घालायचं लक्षातच राहिलं नाही. चवळी भिजायला जेवढे आपण कडधान्य भिजवून नंतर शिजायला घालू ना तेवढे पटकन शिजतात आणि रात्रीच्या वेळेला माझ्या लक्षात राहिलं नाही, म्हणून मग मी आता कुकरला डायरेक्ट चवळी शिजवायला टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर मग मशीन पण झाले, म्हणजे मशीनमध्ये कपडे पण मला टाकायची होती. तर जी काही पहिली कपडे सुकलेली होती ती पहिली कपडे आता मी काढून ठेवते, सुकलेली कपडे. आणि सध्या तरी मी ना रश्शी गॅलरीमध्येच बांधलेली आहे. बेडरूमच्या खिडकीमध्ये मी कपडे टाकत नाही, कारण इकडच्या साईडने खूप ऊन येतं आणि कपड्यांचा कलर चालला जातो आणि कपड्यांचा कलर गेला की ते खूप बेकार दिसतं. म्हणून मग मी सावलीलाच इथे रश्शी बांधलेली आहे गॅलरीमध्ये आणि तिथेच मी कपडे टाकते. आता तुम्हाला एक गोष्ट मला दाखवायची आहे. खूप दिवस झालं मी कोरफड आणलेली, म्हणजे माझ्या मम्मीने मला कोरफड दिली होती आणि असंच ह्या कोरफडला फक्त हे ना जे तुम्हाला कोरफडीचा बुडखा दिसतोय ना तेवढाच होता आणि त्याला काही हे फुटलेलं नव्हतं कोंब वगैरे. तर हे मी असंच आपलं सहज मी खोसून दिलं इथं कोंडीमध्ये मोकळ्या होत्या म्हणून. आणि तुम्ही पाहताय किती छान कोरफड आली होती, एकदम बारीक बारीक त्याला पानेसुद्धा फुटलेली होती. आणि माझ्या गॅलरीमध्ये किंवा जेवढ्या काही कुंड्या आहेत ना त्याच्यामध्ये मी खूप वेळा तुळस लावली होती, पण तुळसच आली नाही. आणि आईने 2 रोपटे मला तुळशीची दिली होती, तर त्यातलं एक जळालं, पण एक इतकं छान आले ना, इतकं बघून भारी वाटतं. बाहेर पाहू शकताय तुम्ही ऊन किती झालं होतं.
दुपार होत आलेली होती, म्हणजे 11:30 12चं वाजत आलेले होते आणि ऊन लगेचच लागायला सुरुवात होते. 10 वाजले की आता उन्हाळा म्हणजे जाणवतो, कडक उन्हाळा चालू आहे आणि बाहेर निघायला पण नकोशी वाटतं. तर आता मी मशीनमध्ये कपडे टाकलेले आहेत.
खूप दिवसापासून मला माझ्या ह्या मंदिराविषयी खूप साऱ्या कमेंट येत होत्या, तर म्हटलं चला आज या मंदिरावरती एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या, म्हणून मग मी व्हिडिओ करायला घेतलेला आहे. खूप ताईंची मला कमेंट येत होती की तुमचं मंदिर दाखवा, तुम्ही मंदिर कितीला घेतलेलं आहे, कुठून घेतलेलं आहे, काय प्राईज आहे, किंवा मग आम्हाला पण घ्यायचं आहे आणि आम्हाला पण परवडेल असंच सांगा. तर मी सांगणार आहे आज मी माझं मंदिर कुठून घेतले. आणि खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती की घरामध्ये एक छानसं मंदिर असावं, जेणेकरून रोजची देवपूजा केल्यानंतर घरात एकदम पॉझिटिव्ह वातावरण निर्माण व्हावं. पहिलंही होतं मंदिर, छोटं होतं, तेही खूप छान होतं, तेही मला खूप आवडायचं, पण ते कालांतराने खराब झालं आणि त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण आता नवीन मंदिर घेतलं पाहिजे. आणि जसं 2025 स्टार्ट झालं त्याच्या पहिल्याच दिवशी, म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मी मंदिर आणलेलं आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला माझं मंदिर पण आवडलं म्हणून तुम्ही कमेंट केली मला. तर आज ह्याच कमेंटची उत्तरं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तुमची जी प्रश्नांची उत्तरे आहेत ती ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी देणार आहे. तर हे मंदिर मी आहे ना मोशीमधून घेतलं होतं. खूप छान तिथं दुकानं आहेत मंदिरांची, खूप छान छान व्हरायटीमध्ये मंदिरं असतात आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही मंदिरं बघितले, म्हणजे लाकडामध्ये सुद्धा बघितलं आणि संगमरवरामध्ये सुद्धा बघितलं. पण संगमरवरी मंदिर घरामध्ये नसावं आणि ते अशुभ असतं असं मी बऱ्याच लोकांच्या तोंडातून ऐकलेलं आहे. पर्सनली मला इतकं काय माहीत नाही आहे, पण लाकडाचं मंदिर घरामध्ये असावं म्हणून मग मी लाकडाचंच मंदिर घेतलेलं आहे आणि खूप छान मंदिर लागलेलं आहे मला आणि खूप मस्त आहे. आणि मंदिराकडे बघितलं ना एकदम पॉझिटिव्ह वाटतं आणि रोजची देवपूजा केल्यानंतर तर इतकं प्रसन्न वाटतं ना, त्याच्यामुळे म्हटलं की आपण असंच मंदिर घ्यायचं. एकदा मी ह्यांच्या मित्राच्या घरी गेले होते आणि त्यांच्या मित्राच्या घरी ना मला हे मंदिर असं सेम मंदिर दिसलं होतं, कारण त्यांच्या घरी आमचं सतत जाणं येणं असतं, त्याच्यामुळे मला त्यांच्या घरात हे मी मंदिर पाहिल्यापासून माझ्या डोक्यातच बसलं होतं की हे मंदिर आपण असंच मंदिर एकतर फर्निचर केल्यानंतर असंच मंदिर तरी बनवायचं किंवा मग आपण दुकानामधून रेडीमेडसुद्धा असंच मंदिर घेऊन येऊ शकतो. तर माझ्या डोक्यामध्ये आलं की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काय घ्यायचं काय घ्यायचं, म्हणून मग नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अचानकच असं असं मनात आलं की चला मंदिर घेऊया, म्हणून मग आम्ही मंदिर घ्यायला गेलो होतो. तर खूप मस्त आहे मंदिर, मला तर खूप आवडलं आहे आणि तुम्हाला पण आवडलं म्हणून तुम्ही कमेंट केली आहे. तर हे मंदिर मला बसलं आहे 7,000ला आणि घरात शिपिंग चार्जेस 500 रुपये घेतलेले घरापर्यंत आणेपर्यंत, त्याच्यामुळे मला हे 7,500ला मंदिर बसले. तर खूप खूप रिजनेबल रेटमध्ये मला मंदिर मिळालं. प्रत्येक ठिकाणी आम्ही विचारलं तर ह्या मंदिराची प्राईस 10,000, 12,000, 13,000, 14,000 अशी सांगत होती, पण आम्ही खूप ठिकाणी फिरल्यानंतर आम्हाला हे मंदिर 7,000ला, म्हणजे खरं तर ह्या मंदिराची प्राईस आहे 9,000 रुपये, पण आम्ही कमी करून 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 हे मंदिर 7,000ला आणलेलं आहे. तर खूप मस्त मंदिर आहे आणि कोणाला घ्यायचं असेल, कोणी मुळशीमधून बिलॉंग करत असेल तर तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता आणि देहूच्या आसपास जरी असाल तरी तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. खूप मस्त आहे. चला आता मी तुम्हाला डिटेल मंदिर म्हणजे पूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवते. आणि नवीन कोण चॅनेलवरती असाल, माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि उद्या पण अजून एक छानसा व्हिडिओ येणार आहे, तो पण मी आजच सांगून ठेवते. उद्या कुर्ती कलेक्शनचा व्हिडिओ येणार आहे, जे डेली वेअर असतील किंवा ऑफिस वेअर असतील ना, याचा व्हिडिओ मी करणार आहे. आणि
चला आता तुम्हाला मंदिर दाखवते पूर्ण. तर हे मंदिर माझं 5 फुटाच्या जास्त मंदिर आहे आणि खूप छान वाटतं. हाईट पण ह्याची चांगली आहे, त्याच्यामुळे दिसायला पण एकदम परफेक्ट वाटतं. तर शुभ लाभ असं लिहिलेलं आहे समोरच्या दिशेला आणि कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही पाहू शकताय, व्हाईट आणि एकदम असं आता कसा कलर सांगू, काळसर कलर असतो ना, म्हणजे चॉकलेटी चॉकलेटी कलर, तसं दोन कलर आहेत मंदिराचे, त्यामुळे एकदम छान वाटतं. मध्ये ओम आहे. खरं तर आहे ना स्वामी पण होते इथं ओमच्या जागेवरती आणि गणपती बाप्पा पण होते, पण मला ओमचं हवं होतं, कारण आपण कोणतीही पूजा करताना आपण पहिल्यांदा ओमचा उच्चार करत असतो, त्याच्यामुळे मग ओमचंच घेतलं मी. आणि स्वस्तिक पण आहे, प्लस घंटी वगैरे पण असे डिझाईन दिलेले आहे, म्हणून मला हे मंदिर खूप आवडलं. बाजूची डिझाईन पण तुम्ही बघू शकताय मंदिराची. बाजूलासुद्धा खूप छान अशी डिझाईन आहे, शुभलाभ लिहिलेलं आहे, स्वस्तिक काढलेलं आहे. अजून काय पाहिजे ना मंदिराला, आपल्याला असंच तर हवं होतं मंदिर, त्याच्यामुळे मग मी असं मंदिर घेतले. आणि खरं सांगू का, ह्या मंदिराकडे बघितलं ना एवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना आणि इतकं भारी वाटतं ना घरामध्ये. काहीही लाईट वगैरे चालू जरी नाही केली, फक्त देवाचा दिवा आणि ही मागची बॅकची लाईट जी आहे ना ती जरी चालू असली ना तर घरात इतकं भारी वाटतं ना, मस्त दिसतं. आज माझी फुलं नव्हती देवाला ठेवायला, माझ्याकडे फुलं नव्हती, पण असो कधीमधी चालतंच. तर देवांची पूजा झाली होती आणि आता मी तुम्हाला दाखवते दोन पायऱ्यांचं, म्हणजे जे आपण देव ठेवतो ना, तर दोन पायऱ्यांचे कप्पे आहेत देव ठेवण्यासाठी. आणि समोरच्या दिशेला पण तुम्ही पाहू शकताय धूपधानी आणि अगरबत्ती ठेवायला स्टँड, दिवा ठेवायला आणि हळदी कुंकाचं पण ठेवण्यासाठी भरपूर सारी जागा आहे. आणि हा एक कप्पा आहे जिथे आपण नैवेद्याचं ताट वगैरे किंवा एखादी पूजा मांडायची असेल तर आपण ह्या कप्प्यावरती मांडू शकतो. खालच्या साईडला पण एक ड्रॉवर आहे. ह्या ड्रॉवरमध्ये मी सगळं देवाचं साहित्य ठेवत असते. कापूर, परत गुलाबजल, परत गोमूत्र आणि लवंग आणि भरपूर सारं साहित्य आहे जे आपल्याला पूजेला लागतं ते. आणि ज्ञानेश्वरी वगैरे आहे माझ्याकडे. मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा मी वाचत असते आणि छान वाटतं वाचल्यानंतर. तर अशी काही पुस्तकं मी ठेवलेली आहे सद्गुरू वामनराव पै यांची. त्याच्यानंतर हे असं मंदिर आहे माझं. हा एक कप्पा झाला आणि खालच्या साईडलासुद्धा मोठे दोन कप्पे आहेत. इथे मी परीचे शाळेचे जे बुक्स आहेत ते सगळे ठेवलेले आहेत, कारण कुठे ठेवायचे वरती, त्याच्यामुळे मग होता शिल्लक कप्पा म्हणून मग मी ह्याच्यामध्ये सगळं ठेवलेलं आहे तिचं साहित्य. तर असं हे माझं मंदिर आहे आणि खूप छान आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, खूप रिजनेबल रेटमध्ये आहे. मोशीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. मोशीला खूप सारी मंदिरांची दुकानं आहेत, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. एक्झॅक्टली आता मला त्या दुकानाचं नाव आठवत नाही आहे, खूप दिवस झाला त्या घेतल्यामुळे. तर असं हे मंदिर आहे माझं आणि तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय दिसायला. आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, अगदी परवडण्यासारखं आहे. 7,000ला मला बसलेलं आहे आणि वाटतच नाही हे मंदिर 7,000चं आहे. त्याच्यामुळे खूप मोठं मंदिर आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. तर तुम्हाला आवडलं का मंदिर माझं? आणि आवडलं असेल, नवीन कोण चॅनेलवरती असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करत जा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत. तर उद्या माझा कुर्ती कलेक्शनचा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पाहायला अजिबातसुद्धा विसरू नका. खूप छान छान कुर्ती आहेत आणि ऑफिस वेअर पण आहे, त्याच्यामुळे बघायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.